नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर माझं सकाळचं आवरलं, फ्रेश वगैरे झाली, घराची साफसफाई पण झाली. तर मला चहा बनवायचा आहे, तर मी गवती चहा घ्यायला आली. मस्त गवती चहा. हे बघा, हा आमचा घरचा गवती चहा आहे मस्त. त्याला कसलं औषध नाही, काही नाही. चिमण्यांना इथं तांदूळ टाकले खायला, तिकडे पण टाकले. बघा त्या कशा खात्या. पोळ्या करायचं काम चालू आहे इथं. तर माझी भाजी झाली आहे, मी आता पोळ्या बनवते. मला पोळ्या बनवायला बाई मदत करताय, बाई लाटून देते, मी भाजते. मी सोयाबीनची भाजी आणि घासाची भाजी बनवली आज. आणि यांचं जेवण पण झालं. आम्ही चहाचा मसाला घेतोय,
करून हिशोब आता ते.
या काकांकडून घेतोय मसाला. यांनी आम्हाला अगोदर भाजीचा पण मसाला दिला होता आणि चहाचा पण आम्हाला टेस्टसाठी दिला होता, तर आम्हाला खूप आवडला तो. मग आम्ही यांच्याकडे परत मागवला. हे बसले इथं, का बरं बसले?
हे काय
विचारपूस करायला बसले, हे काय ते काय. मसाल्याचं दूध नाही होत बरं का, त्याचं फक्त चहाच होतो. मान कोण दूध नाही होत ना, फक्त चहाच होतो ना.
यांना एक
हो. आणि संतोषचे मावशी काका आलेले आहे आता. पाहुणे आले आमच्या घरी. आज सकाळपासून मी फक्त चहा बनवायला.
हे काय?
आत्ताच पाहुणे गेले, नाश्ता वगैरे झाला. आता परत दुसरे पाहुणे आले, तर मी त्यांच्यासाठी चहा बनवते. एका पाहुण्याला दूध घ्यायचंय आणि एकाला चहा. आता दूध झालं की मग चहा बनवते. चहा. संतोषच्या मावस बहीण आल्या होत्या पप्पांना भेटायला, तर त्यांना आमच्या घरच्या केळीचे केळं देतोय वानोळा म्हणून. हा, आठवणीन देईन केळीचा कंद. त्यांना केळीचे कंद पाहिजे. आमचे घरची केळी ना, हे बघा, त्यांना केळं दिले आम्ही वानोळा म्हणून, तर त्यांना कंद पण पाहिजे. तर ते येणार आहे उद्या, मग देईल मी. तर आज माझा पूर्ण दिवस पाहुण्यांमध्येच गेला. चहा करा, भांडी घासा, हे करा ते करा. आणि आता हे बघा चार वाजले. मी माझं आवरून घेते, गाईंना पाणी वगैरे पाजते आणि झाडझूड करून घेते. बाहेर आई आणि पप्पा गप्पा मारताय मस्त.
चालू वाटतं.
हम्म.
हा हात दुखतो काय तुमचा?
नाही नाही.
दुखत ना, लय रग लागत.
लय दुखतो. कावर बसले गारव्यामध्ये येऊन
बाई, आता दिवसा झोपावा, रात्री झोप येणार नाही.
कुठे?
म्हणून आता बसले का?
मग कसं टाइमपास करत, मग आता काय करत?
नेमकी ते उजव्या हातालाच आहे.
एकदा का फुल दुख. हा, मग हात नाही दुखायचं आणि पाट नाही दुखायचं.
दुखतच ते किती ना.
हा, तेच करावं लागत.
दुखतच ते, दुख नाही ते शेवटी दुखणारच आहे.
नाही दुखणार त्या गोळ्या.
तेच ना, गोळ्या औषध विषच झाल्या का बाई?
पर्याय नाही त्याशिवाय.
मग काय आहे बाई, मला तर लई कंटाळा येतो त्या गोळ्या औषधात.
अजिबात नको.
अगे
आताचे लोकांचे खाणे चांगले नाही, त्याच्यामुळे ते गोळ्या औषध घ्यावं लागत नाही का?
तरी बाई, नको नको ते औषध.
कडला ध्यान जायला नव्हत्या का गं?
शिमला मिरची तर बाई काय औषध रा.
आ? हा. आज पण खूप वारा आहे. पाऊस तर थोडाच आला, म्हणजे सकाळी एक पाळ आला, परत पाऊसच नाही आला. तर त्या वाऱ्यामुळे ना आमचं हे पेरूचं झाड आहे, याची जी सु अगोदर आम्ही सु दोरी बांधलेली होती ना, ती निघून गेली आणि ते असं पडायला झालंय. तर मी त्याला आता एक नवीन दोरी बांधते, म्हणजे ते पडणार नाही. बघा मस्त दोरी बांधली आता. आता वारं आल्यावर ते हलणार नाही, म्हणजे त्याच्या फाट्या तुटणार नाही. हे बघा, आम्ही अननसचे झाडं लावले घरी. आम्ही ना अननस विकत आणलं होतं, मग त्याच्यावरचं जे असतं ना ते कापलं आणि ते पाण्यात ठेवलं काही दिवस, त्याला मुळ्या फुटल्या, ते आता आम्ही मातीमध्ये जमिनीत लावून दिलं. हे बघा मस्त रोपले आता, खूप मोठे मोठे झाले. पाहुणे तर गेले, मी आता गाईंना पाणी पाजते. बघा ही पाणी पेटी आहे. झालं का पिऊन पाणी तुझं? हिचं पाणी पिऊन झालंय आता. आता त्या वासराला पाजायचं. आत्ताच माझं म्हणजे मी दुपारपासून ब्लॉग शूट करायचं विसरून गेले. मग माझ्या गाईंचं काम वगैरे सर्व झालं. आता आत्ताच माझी पनीरची भाजी पण बनवून झाली, पोळ्यांसाठी पीठ पण मळून ठेवलं. आता मी देवबाप्पा करून घेते. देवबाप्पा झाला का मग पोळ्या करून घेते, कारण की अजून संतोष पण नाही आले, मग ते आल्यावरती पोळ्या बनवल. काल रात्री मी ब्लॉग एंड करायचं विसरून गेलो होते. चला तर व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye.